नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची राईड आहे, आता निघालो आपण राईडला. आजची राईड आहे अलिबाग. आपल्याला आमंत्रण आलेलं आहे अलिबागवरून, नवगाववरून. घरी लग्न आहे तर आपल्याला हल्दीला आमंत्रण आलेलं आहे. तर आता आपण निघत आहोत, प्रवासाला सुरुवात करू. हा व्हिडिओ खूप छान होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी अलिबागचे बीच वगैरे, रेवदंडा वगैरे सर्व करू.
45 मिनिटं झाली मित्रांनो. फायनली आता आपण पोहोचलोय पळस्पे फाटा. इथून मारायचं आपल्याला राईट आणि आता आपला मेन प्रवास सुरू झालेला आहे. रोड खूप छान आहे, तुम्हाला तर माहितीच असेल. कोकण इथून सुरुवात झालेली आहे कोकणासाठी. अलिबाग म्हणजे कोकण रोड. हे बघा, गोवा रोड म्हणजे आपली नारळाची झाड आता इथेच चालू झालेले आहेत. समोरच तुम्हाला दिसत असेल कर्नाला फोर्ट, कर्नाला किल्ला आहे. क्लायमेट एकदम मस्त आहे. मोटो ब्लॉगिंगची मजा या व्हिडिओत तुम्हाला भेटणार आहे. चांगले चांगले सिनेमॅटिक्स भेटतील. व्हिडिओ संपूर्ण बघा. हे बघा मित्रांनो, आता आपण पोहोचलोय. हे बघा, कर्नाला अभयारण्य समोरच बघू शकता तुम्ही. हे बघा, माकड बघा, सर्व वानर पण आहेत इथे. सर्व प्राणी अभयारण्य आहे इथे, बघू शकता तुम्ही. हा बघा, मी बरोबर 7:30 वाजता घर सोडलेलं आहे. आता 8:30 होतील, एक तासात आपण इथपर्यंत पोहोचलोय. हे बघा मित्रांनो, आता आपण पोहोचलो. टोल प्लाझा आहे पुढे, तिथूनच हे बघा, हा राईट जातो इथे. राईटने आपण जर गेलो तर रावे, महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी जत्रा, रावेगाव. त्याला अलिबागला जायचं आहे. स्पेशल म्हणजे आपल्याला हल्दीसाठी आमंत्रण भेटलेलं आहे. तर आगरी आमच्या इकडे जी हल्दी असते आणि कोळ्यांची हल्दी, त्याच्यात भरपूर फरक असतो. तोच आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. कोळी लोक कशी लग्नात हळदीत धमाल करतात ते तुम्हाला मी या व्हिडिओत दाखवीन. समोरच बोर्ड लागलाय, खरोशी गाव, लेफ्ट. केलंबा देवी ना का? खरोशी गावची केलंबा देवी. पेनला पोचल्या होता आम्ही. वाशी राईट मारायचा आहे. वडखल, अलिबाग, गोवा सरळ. चला, ऊन वाढायच्या आधी आपल्याला पटापट पोहोचायचं आहे. तर आपला फाटा आलाय अलिबागला. आपल्याला कार्ले खिंड मधून जायचं आहे. हे बघा, हा ब्रिज चढायचा नाही, ब्रिजच्या खालून जायचं आपल्याला. भाई, रोड बघा, खाली उतरायला जागा नाही. अरे बाबा, लेफ्ट वडखल, अलिबाग, मुरुड, राईट मारायचं इथून. रोडची हालत खूप खराब आहे. हा राईट आहे. थांब रे भाई, जाऊ द्या म्हणा. MIDC आहे इथे. अलिबाग गेट बघा कसं बनवलेलं आहे. हे बघा मित्रांनो, खाडी. आता पोचलो आपण ब्रिजवर. नाव नाही माहिती मला ब्रिजचा, पण लोकेशन बघा मस्त आहे. आता थोड्याच वेळात कार्ले खिंड येईल. कार्ले खिंड आली, मस्त तुम्हाला जरा सिनेमॅटिक व्ह्यू बघायला भेटेल. व्हिडिओ संपूर्ण बघत राहा. हे बघा, पोयनाडमध्ये पोहोचलो आता आपण. इथं मसाला भेटतो ना काय चांगला, फेमस मसाल्यासाठी मार्केट आहे वाटते पूर्ण. पोयनाड पार केला आपण. थोडी भूक लागले, गरम गरम काहीतरी वडापाव खाऊ.
आपण थांबले आहो श्री राम समर्थ जय जय रघुवीर समर्थ वडापाव सेंटर. दादा, गाववालेच तुम्ही इथले? गावाचं नाव?
पेझारी.
पेझारे, म्हणजे पोयनाडच्या पुढं ना? हे बघा, मस्त गरम गरम वडापाव आहे. मामाने दिले आपल्याला. आता खाऊन घेऊ, थोडी पेटपूजा करू.
चला, आता पेटपूजा झाली, निघू आता पुढे अजून. थलची लोकेशन आले आपल्या जवळ. चला. ते कार्ले खिंड येईपर्यंत तुम्ही सिनेमॅटिक एन्जॉय करा. हे बघा, बोर्ड आला समोरच, रेवस मांडवा थल राईट. इथून घ्यायचा राईट. हीच ती कार्ले खिंड बोलतात. पुढे आता राईट येईल आपल्याला. इथून घेऊ आता राईट आपण कार्ले खिंडीसाठी. इथं तुम्हाला बीच व बीचच भेटतील नुसत्या. पाईपलाईन रोडचा बघू शकता तुम्ही, एकदम शॉर्टकट डायरेक्ट नवगाव मध्ये ना थलमध्ये. थल आणि नवगाव बाजूबाजूलाच आहे. हे बघा, किती शॉर्टकट पडला आपल्याला इथून. सरळ नवगाव आहे हो. हे बघा, तिथं आपण बोरेश्वरच्या पालखीला गेलतो. इथून घ्यायचा लेफ्ट आपल्याला. पाईपलाईन रोडनी जाम शॉर्टकट पडतंय. मार्केट आहे इथं.
हे बघा, इथून राईड घ्यायचं आपल्याला थलसाठी. तर थलमध्ये गावाचं नाव अजून माहिती नाही आम्हाला. बघा, मच्छी मार्केट म्हणजे गावाची एंट्री झाली. मस्त लोकेशन ना. हे बघा, श्री थळेश्वर मंदिर, थलमध्ये शिव मंदिर आहे. गावात तर बरोबर पोहोचलो आपण. फायनली शक्यतो पोहोचलो होतो आपण. समोरच बॅनर लागलंय, चैतन्य प्रतीक्षा. जेव्हा ताई आल्यात आपल्याला घ्यायला. लय आतमध्ये आहे ह्यो. आतमध्ये आहे ना. वाव, मस्त लोकेशन, लय भारी. नारळाची झाडा. व्हिडिओचा एंड लय भारी झाला, मोटो ब्लॉगिंगचा पण. लग्नाची तयारी.
हे बघा, पोचलो आता आपण इथे. आणि लोकेशन बघा किती छान आहे, बघू शकता. गाडी इथं पार्क केलं आहे, बॅगा वगैरे नंतर ठेवू. आता दाखवतो मी तुम्हाला पूर्ण चैतन्य. हे बघा नवरदेव. आता आपण दाखवू आतमध्ये काय काय आहे ते सर्व.